कालच्या आठवड्यात आपल्या तालुक्यामध्ये दोन घटना घडलेल्या आहेत, त्या अगोदर घडलेल्या आहेत, परंतु दिवसाआड एक आठ वर्षाचा मुलगा वाघाने खाल्लेला आहे. त्यानंतर पिंपरी पेंढार येथे एक बाजरीचं राखण करणारी महिला, तिचा पण वा बिबट्याने जीव घेतलेला आहे. आता बातम्या येतात की तिसराही बिबट्या जेरबंद केला वन खात्याने, पण जेरबंद केला नुसत्या बातम्या आहेत, पण त्या सोडणार कुठं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. माझा अशी माय वैयक्तिक मागणी आहे, वैयक्तिक नाही तर तालुक्याच्या वतीने मागणी मी करतोय की जिथं ज्या वेळेस ज्या गावात बिबट्या जेरबंद करतील त्यावेळेस पोलीस पाटील आणि सरपंच यांनी जबाबदारीनं तो बिबट्या कुठं सोडणार याची खात्री करून घ्यावी आणि सोडण्यासाठी माणिकडोहाचं त्यांना गोडाऊन आहे, सोडण्यासाठी निवारा केंद्र आहे, तिथं सोडावी, नाहीतर पिंपळवंडीला पकडला आणि सावरगावला सोडायचं. जेरबंद केलेल्याचा उपयोग काय? मी तालुक्याच्या वतीने मागणी करतोय की वन खात्याने ही जबाबदारी स्वीकारून माणिकडोहा निवारा केंद्रात सोडावी, नाहीतर जनतेची जी दिशाभूल होती ही दिशाभूल करून विनाकारण जनतेला त्रास देण्याचं काम वन खातं करीत आहे अशी मी मागणी करतोय.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.